Digras पंचायत समितीमधील आर.ओ.बंद अवस्थेत. 45 अंशाच्या वर तापमानात पिण्यासाठी पाणी नाही. उन्हाचा पारा 45 अंशाच्या वर गेला असताना मात्र दिग्रस पंचायत समितीमध्ये लोकांना थंड पाणी पिण्यासाठी मिळत नसल्याची बोंब ऐकायला मिळत आहे. शासनाने लाखो रुपये खर्च करून जनतेला पाणी पिण्यासाठी शासकीय कार्यालयाच्या आवारात आर.ओ. बसवून दिले, परंतु दिग्रस येथील पंचायत समितीमध्ये जवळपास 5 ते 6 महिन्यांपासून आर.ओ.च चक्क बंद अवस्थेत दिसत आहे. ग्रामीण भागातील अगणित लोक पंचायत समितीमध्ये आपल्या वैयक्तिक कामाकरिता दररोज ये जा करीत असतात, परंतु दिग्रसच्या पंचायत समितीमध्ये जनतेला पाणी पिण्यासाठी बाहेर जावे लागत आहे. काही लोक तर स्वतःच्या पैशातून 10 ते 20 रुपयाची बिसलेरी विकत घेऊन पाणी पितात, परंतु पंचायत समितीमध्ये शासनाचे लाखो रुपये खर्च करूनही जनतेला पाणी पिण्यासाठी मिळत नसेल तर ही मोठी गंभीर समस्या बनली आहे. कार्यालयातील काही कर्मचारी तर खाजगी पाण्याची बॅरेल शासकीय कार्यालयात स्वतःच्या पैशातून विकत घेऊन पाणी पितात, परंतु जनतेला पाणी पिण्यासाठी कोणतीच उपाययोजना संबंधित कार्यालयाकडून करण्यात आली नाही. उन्हाचा पारा 45 अंशाच्या वर गेला असताना देखील नागरिकांना पंचायत समितीमध्ये पिण्यासाठी पाणी मिळणार का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा 7 TV news Yavatmal.